टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते, बोला, कोण बोलतोय?
हां, मी मुस्तफा बोलतोय सर.
कुठून?
पुण्याहून.
हां.
पुण्याहून पुण्याहून.
बर, काय विषय?
ते आमच्या जावयाने नंबर दिला होता तुमचा.
बर.
तर ते म्हणले ते आपले पैसे जरा अडकलेले होते, ते माणूस फोन बी उचलत नाही आपला.
बर.
ते त्याच्याबद्दल बोलायचं होतं.
बर, काय विषय बोला.
ते फोन उचलत नाही त्यांना आपला.
काय विषय सांगा तर, काय नेमकं कशाबद्दल फोन उचलत नाही, काय विषय?
आपली गाडी आहे तिच्याकडं.
तुमची गाडी आहे त्याच्याकडे. बरं, कशा कुठली गाडी आहे?
छोटा ते.
छोटा ते कशाबद्दल ठेवला त्यांच्याकडे?
नाही, ते लोन केलं होतं ना आपल्याला, त्यांना लोन करून दिलं होतं.
बर.
मग गाडी ते काय हप्ते तिनंच भरले समजा.
हां.
मग गाडी नील झाल्यावर मग मी म्हणलो बा आता पैसे देऊन गाडी आणायचं म्हणून बाकीचे जे जे भरलं तेवढं ते पूर्ण पैसे दिलं समजा त्याला.
बर. बर.
हां, तर समजा पैसे भेटलं, अजून गाडी बी दिली नाही माझं.
बर. किती पैसे त्यांना तुमचे ते?
तिला टोटल गेले नव्वद एक लाख रुपये हे कॅश दिले.
एक लाख रुपये कॅश दिला का?
हां.
तुम्ही त्यांच्याकडे गाडी ठेवून पैसे घेतलं होतं का?
नाही नाही, त्यानं हप्ते भरलं होतं ना आपले. गाडी ओढून गेलं आपली.
हप्ते? हां.
मग गाडी त्यानं तिच्याकडं त्यानं जमा केलं नव्हतं गोडाऊनला, तिच्याकडेच होती गाडी.
हां.
असं झालं ते.
बर.
आता ते गाडी देतो पैसे द्या म्हणलं, पैसे दिल्यावर आता गाडी बी दिली नाही आणि पैसे बी द्यायचं नाव घेणं गेलं, फोन बी उचलना गेले.
बर.
मग आमचे ते तुळजापूरमध्ये जावई राहते ना, ते म्हणले तुमचा नंबर बोलतो म्हणले तुम्हाला, गोव्याला गेले ते आल्यावर बोलू म्हणले.
बरं, मला सांगा ते समोरच्या व्यक्तीचं नाव काय, ते पै जे घेतलेल्या व्यक्तीचं नाव?
सुधीर सुधीर.
हां.
सुधीर आहे सुधीर.
पूर्ण नाव?
आणि असं म्हणलं तर योगेश पाटील येत आहे.
काय काय?
टू कॉलरला योगेश पाटील म्हणून येत आहे.
ट्रूकॉलरला योगेश पाटील म्हणून होते का?
हां, आणि असं म्हणलं तर त्याचं नाव सुधीर आहे आधार कार्डवर.
मग तुम्ही त्यांना फेस टू फेस भेटला हो कधी नाही?
हां, भेटलो की लय दा आता माझी तिजवळ बघा पाच सात वर्ष झालं आहे.
किती वर्ष झालं?
सात वर्ष झालं.
सात वर्ष झालं त्याला भेटला.
हां, सारखं भेटतो तो भेटतो, मग कधी असं केलं नाही. आता लय जणाला बी लोनची कामं करून दिलं. असं कधी केली मात्र आता ही दोन तीन महिने झालं असं करू त्यानं फोन बी उचलणार आणि बो हे बी करणार.
हां. बर.
असं करू.
मला आता एक सांगा, तुम्ही त्यांच्याकडे गाडी ठेवलं तुमच्या छोट्या हाती, पैसे किती घेतलो त्यांच्याकडून?
हां.
पैसे घ्यायला ते असून आपणच तिला तिनं आपले आपले हप्ते भरल तो सर. हा गाडी ओढून त्यानं नेलं ना आपली, तिनं गाडी जमा की
म्हणजे रि अं, मला सांगा दादा, तुम्ही स्पष्ट बोलत नाही. गाडी उचलून घेऊन गेलता का गाडी ठेवून घेतलं होतं त्यांनी?
गाडी तिनं गाडी आता हप्ते तिनं भरले मग तिच्या प पेमेंटमधून गाडीची माझ्या.
बर, कोणते रिकव्हरीवाला आहे का मॅनेजर आहे तो?
मग नाही, लोन करून देणार आहे.
लोन करून देणार का? बर, म्हणजे फायनान्स करून देणार तुम्हाला.
हां, मग हे ना म्हणला मी गोडाऊनला जमा करत नाही गाडी, मी भरतो हप्ते.
बर.
मग तिनं हप्ते भरली गाडी क्लिअर माझ्याकडे एन ओ सी समजी आली माझ्याकडं.
बर.
तर मी म्हणलो आता माझ्याकडे आल्यावर पैसे, मग मी तिला बोन पैसे बो दिलो आणि म्हणलो गाडी ते मला असं कुठं ते आणून दे आणि माझं माझं तू आपलं समजा क्लिअर झाला बघा म्हणून त्याला पैसे दिले.
हं. बर.
मग मी गाडी ती आणून दुसऱ्याला विकणार होतो, मी दुसऱ्या पार्टीपासून मी पैसे घेतले.
बर.
आणि नंतर मला ही समजे पैसे बी तिकडंच आणि गाडी बी देणं बी तिकडंच आहे.
त्यानं पण तिकडं त्यानं पण तिकडं आणि तुम्ही आता इथं ओरडत बसला.
आता त्यानं फोन बी उचलत नाही, असं झालंय.
ते कुठला आहे तुम्हाला माहिती नाही?
इथं लोणीला राहत होता, लोणीला राहत आहे.
लोणीला राहते का?
हां, लोणीला. ते दवा दवाखाना नाही का मोठा लोणीला, ते दवाखान्याच्या समोर अपोजिटला होतं ते रूम बी खाली केले त्यानं.
लोणीला कुठ? हां.
आम्ही जाऊन आलो हुडकून.
बर.
तिथंच आजूबाजूला कुठं आणि कुंगट राहिले की रूम खाली केले तिथं.
बर.
आणि तिथं प्रॉपर ॲड्रेस दाखवलेलं त्याचं इंदापूरच्या आजूबाजूला.
मग त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आला का तुम्ही?
ऑफिसमध्ये म्हणते ते लोन करून देणार आहे, यांचा ठिकाणा राहत नाही म्हणते ते.
मग असं कसं काय तुमच्या
फाईल अग्रीमेंट झालं, लोन झालं, संपलं म्हणते ते.
काय काय?
आता लोन करून देणार ते म्हणते लोन अग्रीमेंट केलं झालं त्यांचं, त्यांचं कमिशन घेतलं ना मग आणि दुसरीकडे कुठं जाते त्यांचं फिक्स ना राहत नाही म्हणले लोन करा
बर. हां.
असं म्हणलं ते.
मग काय असं लोकांना येड्यात काढायचं काम करते का मग तुमचे फायनान्स करून लोक देणारे? हां.
असं म्हणलं ते तिच्यामुळं तर डोकं बी चालना गेलं. मग जावई म्हणलं मी आपले माणसं आहेत थांबा बोलतो म्हणले, बघू ते का म्हणते ते.
हं.
आणि कुणाचं नवीन नंबर ना मी कम से कम रोज हजार फोन लावतो दुसरे एक नवीन नवीन नंबरला, फोनच उचलत नाही त्याला.
हं.
फोन चालू आहे,
फोन चालू आहे, उचलत नाही.
उचलत नाही.
चुकीचं आहे ना.
ते तर आता काय करायचं ते म्हणलं
तुमच्या जे मॅनेजर असते मॅनेजरला भेटायचं दादा.
भेटून मॅनेजरचं काय त्यांना एनओसी आली की आपल्याला.
ते नुसते आले पण आमची गाडी घेऊन गेले म्हणा सांगायचं ना तुम्ही. असं गाडी घेऊन गेले म्हणा आमच्या इथून.
तिनं म्हणते आता ज्या टायमाला तुमचे हप्ते देऊ होते
असंच गाडी घेऊन गेले म्हणा आमच्या इथे, चुकीचं काय असं कसं का? तुमच्या हिशोबाने आम्ही गाडी दिलो आणि तुमचा व्यक्ती बघा गाडी पण उचलत, फोन पण उचलत नाही असं म्हणायचं.
तर ते
पोलीस पोलीस कंप्लेंट करतो म्हणायचं तुमच्या याच्यावरती.
म्हणलं की करा म्हणले आमच्याकडे गाडी आम्ही गाडी जमा केली नाही गोडाऊनला, कुठं एंट्री दाखवा म्हणलं त्यांना.
मी पोलीस कंप्लेंट करतो म्हणायचं डायरेक्ट.
म्हणलं तिला सर, तिने काय म्हणते माहिती आहे का, आमच्या कंपनीचे गो जी गाडी उचलणार राहते ते तिने गाडी नेऊन कधी गोडाऊनला लावले का तुमची ते विचार बोलते तिने.
हां हां
मग ती गाडी उचलायच्या पहिल्याच तिनं म्हणलं मी हप्ते भरतो राहू द्या माझ्याकडं, कशाला गोडाऊनला नेऊ गाडी. मग तिनं म्हणतो गोडाऊनला अगर तुमची एकदा बी एंट्री नाही गाडी घेतल्यापासून
हां
तर आमच्याकडे कशाची कंप्लेंट आहे म्हणते, आम्ही तुम्हाला युनिव्हर्सिटी पण दिलो समजी काढून म्हणले तिथे.
हां.
अशी झाली चूक.
मी काय म्हणतो दादा, तुमची गाडीची फायनान्स भरायचं भरायचं आहे म्हणून त्यानं तुम्हाला गोड गोड बोलून घेऊन गेला गाडी, बरोबर?
हा
आता त्यानं गाडी काय केलं तुम्हाला माहित आहे का?
काहीच नाही अजून, गाडीचं पता नाही तर त्याचा पता नाही.
गाडी तुम्हाला माहित आहे गाडी त्यानं काय केलंय?
हा
तुम्हाला माहिती आहे गाडी काय केलं त्यानं?
नाही ना मला माहिती.
मग तेच म्हणतोय ना तुम्हाला.
मग तेच लोक नाही.
तुम्ही काय करा, ऐकून घ्या,
हा
जवळच्या पोलीस स्टेशन मध्ये जावा,
हा
त्या माणसावरती कंप्लेंट करा तुम्ही.
तसं का कंप्लेंट म्हणलं ते म्हणते ते तुम्ही का गाडी दिल्याला एक सबूत आहे का म्हणलं ते पोलीस चौकीला
हा,
सबूत काय आहे का पैसे दिल्याला गाडी दिल्याला बोलते तिने.
सबूत काय आहे का?
हा त्याला कॅश पैसे दिले आपण, आता आपण त्याला कॅश पैसे दिले.
सबूत तुमच्याकडे नाही का? सबूत सबूत तुमच्याकडे काही नाही का?
हा ते म्हणलं ते तिने सब काय का दिल्याला घेतल्याला म्हणते तिने.
मग आहे का नाही तुमच्याकडे सबूत?
काय नाही असं त्याला कॅश पैसे दिले घरी बोल.
हॅलो,
हा
बोला की.
ते तर काय करायचं मागं म्हणलं.
हा
हॅलो,
हा बोला बोला, ऐकतोय मी.
ते तर आता याला काय रस्ता काय निघेल का नाही साहेब?
त्याचा मार्ग असा काढा तुम्ही, ऐकून घ्या.
हा
ज्या ठिकाणी तुम्ही जाताव का,
हा
ज्या ते मॅनेजर पाशी तिथे जाऊन तर मला फोन करा, नाही त्या मॅनेजरला मी बोलतो.
हा तिथं ब्रँच मेन आपलं जे लोनचं आहे एच डी एफ सीचं लोन घेतो आपण.
तुम्ही काय करा, मॅनेजर पाशी तर जाऊन फोन करा, मी त्या मॅनेजरला तर बोलतो.
चालतं ठीक आहे,
हा
चालतं मी तिथं जाऊन तुम्हाला कॉल करतो.
हा, त्या मॅनेजरला तर बोला तुम्ही, त्या मॅनेजरला तर बोलतो वाटल्यास मी तुमचा मार्ग काढतो मी.
हां ठीक आहे, चालतं सर.
त्या मॅनेजरला त्या मॅनेजरपासून तर फोन करा, बोलतो मी.
ठीक आहे ठीक आहे चालतं.
हां, तिथून तर फोन करा त्यांना, बोलून मग तुमचं काय ते मार्ग काढू आपण. हां.
हां, मग तुम्हाला नंबर देतो, तुमच्या नंबरनं उचलता का बघा सर एकदा.
बरं ठीक आहे, त्याचं पूर्ण डिटेल्स पाठवा मला. तुम्हाला काय कसं कसं फसवलं ते मला पूर्ण टोटली पाठवा तुम्हाला. तुमच्याकडे काय आहे का त्याचे डिटेल्स?
म्हणजे डिटेल म्हणजे त्यांना काहीच नाही तुला, आम्ही कशाला लागते आपल्याला म्हणून.
तुमच्याकडे काय डिटेल्स आहे म्हणलो त्याचं?
तिथं खाली रेकॉर्डिंग आहे ते ना. मी म्हणलो त्याला एक तर गाडी तर दे, नाही म्हणलं ते मग दिलेले पैसे ते समोरच्याकडून घेतलेले पैसे, ते समोरचं पार्टी मला येऊन आता म्हणते तुम्ही गाडी देणार गेला पैसे देणार गेला,
हां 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 हां
नाही म्हणलं तर आमचे पैसे द्या म्हणलं समोरचं पार्टी मला.
बर.
हां, तेवढी रेकॉर्डिंग आहे तिची माझ्याकडे, तुम्हाला टाकू का?
हो टाका, पूर्ण डिटेल्स काय ते पाठवा मला.
हां टाकतो दोन मिनिट.
हो हो.
जो भी है डालो.
ओके.